काँग्रेस नेते राहुल गांधी चौदा जुलै रोजी वारीत सहभागी होणार आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांचे दर्शन ते वारीत घेणार आहेत. तसेच सर्वसामान्य वारकऱ्याप्रमाणे राहुल गांधी वारीत चालतील. आषाढ महिना आला की तमाम महाराष्ट्रातील जनतेला वारीचे वेध लागतात. आषाढी एकादशीला पंढरपुरात जाऊन विठुरायांचे दर्शन याची देही याची डोळा घेतल्यानंतर वारकरी तृप्त होतात. यंदा सतरा जुलै रोजी आषाढी आहे. त्यासाठी राज्यभरातून संतांच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेने रवाना झाल्या आहेत. या वारीला आता राजकारणाची चाहूल लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी राहुल गांधी यांना वारीत येण्याचे निमंत्रण दिले आहे. त्यासाठी त्यांनी वारीचे महत्त्व राहुल गांधी यांना समजावून सांगितले. त्यानंतर राहुल गांधी चौदा जुलै रोजी वारीत सहभागी होणार आहेत, असे काँग्रेसचे आमदार संजय जगताप यांनी सांगितले. आमदार संजय जगताप म्हणाले, संत सोपान काका यांच्या पालखी सोहळ्यात दीड लाख वारकरी सहभागी झाले आहेत. आता काँग्रेस नेते राहुल गांधी चौदा जुलै रोजी वारीत सहभागी होणार आहेत. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांचे दर्शन ते वारीत घेणार आहेत. तसेच ते सर्वसामान्य वारकऱ्याप्रमाणे वारीमध्ये चालतील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.